Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, येणाऱ्या दिवाळीसाठी काहीतरी युनिक डिझायनर साडी घेण्याचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत अशा तीन साड्या सध्या की खूपच फॅशनमध्ये आहेत, डिझायनर आहे आणि आणि सिल्क फॅब्रिकमध्ये असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकताय की साडी किती क्लासी आणि fancy आहे. ओव्हरऑल साडीमध्ये तुम्हाला कुंदन वर्क बघायला मिळतं, त्याचबरोबर याचे काठसुद्धा खूप अमेझिंग आहेत, कटवर्क तुम्हाला बघायला मिळेल. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेल्या तीनही साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्ही संपूर्ण collection बघण्यासाठी व्हिडिओ हा एंडपर्यंत नक्की बघा. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, bye.